खर्च करण्यासाठी आपल्याला आपल्या कॅपिटलमधनं कधीच खर्च करायचा नाही. For the wants, for the needs you can spend from your salary, but for the wants you must earn money from the market.
पण मग आता तुम्ही एन पी एसबद्दल बोललात. माझा स्वतःचा एक असा स्कूल ऑफ थॉट आहे की एन पी एसमध्ये at the end of retirement I don't get hundred percent money, चाळीस टक्के सरकार ठेवून घेतं.
हो हो
तर मला स्वतःला असा प्रश्न आहे की मी माझे पैसे सरकारकडे का ठेवावेत? आता तुमचा अभ्यास आहे, तुम्ही बॅलन्स शीट वाचता, अजून काय तुमचे स्टडी इन्स्ट्रुमेंट्स असतील ज्या बेसिसवर तुम्ही अभ्यास करून आयडेंटिफाय करता की बाबा इकडे जायला पाहिजे, तिकडे जायला पाहिजे. तसं आम्ही तुम्ही आधीचे काही डिस्कशन बघितले ज्यात तुम्ही म्हणलात की पंधरा मिनटं रोज तुम्ही दिलीत किंवा आठवड्यातनं दिलीत, it is good enough.
हो या या
आता त्या पंधरा मिनटात काय करायला पाहिजे?
नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, आज आपल्याकडे एक नवीन गेस्ट आलेले आहेत आणि गेस्ट म्हणजे दोन आहेत, ते कपल आहे. त्यांचं नाव आहे मंदार जोशी आणि मयुरी जोशी. तर हे कॉर्पोरेट क्षेत्रात काम करतात आणि त्यांना दोघांना वीस वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आणि हे फील्ड त्यांना थोडंसं नवीन आहे, त्यामुळे त्यांचे बरेच प्रश्न बेसिक असतील, पण बेसिक प्रश्नांसाठीच हा चॅनल आहे आणि त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त उद्युक्त व्हाल की ज्यांना ह्याच्यामध्ये काहीच इंटरेस्ट नाही आहे त्यांना इंटरेस्ट निर्माण व्हावा ह्याच्यासाठीच हा चॅनल आहे. तर आपण त्यांना welcome करूया. नमस्कार मंदार, मयुरी.
नमस्कार.
नमस्कार. काय म्हणताय?
छान, मस्त.
विचारा प्रश्न, काय विचारायचे ते.
सो माझा पहिला प्रश्न असा आहे की माझं जे अपब्रिंगिंग आहे ते अशा घरात झालं ज्याच्यामध्ये इक्विटी हा प्रकार नव्हता किंवा मार्केटशी रिलेटेड काही डिस्कशन झाली नाहीत.
हां.
सो आम्हाला सेविंग करायचं म्हणजे फिक्स डिपॉझिट, बँकांमध्ये रिकरिंग करायचं किंवा पोस्ट ऑफिस वापरायचं असं शिकवलं गेलं.
ओके.
नंतर माझं शिक्षण पूर्ण टेक्निकल क्षेत्रात झालं. सो बॅलन्स शीट हा प्रकार माझ्याकडे जेव्हा मी माझ्या आत्ताच्या प्रोफेशनल क्षेत्रात आलो तेव्हा आला. सो त्यामुळे माझा या भागातला इंटरेस्ट खूप कमी आहे.
कळला, बरोबर.
तर माझा पहिला प्रश्न असा आहे की माझ्या स्वतःमध्ये हा इंटरेस्ट जनरेट करण्यासाठी काय करायला पाहिजे?
Okay, first class. हा इंटरेस्ट जनरेट करण्यासाठी बेसिकली तुम्हाला खर्चाची खूप आवड आहे असं मला कळतं.
हो.
तर खर्च करण्यासाठी आपल्याला आपल्या कॅपिटलमधनं कधीच खर्च करायचा नाही. For the wants, for the needs you can spend from your salary, but for the wants you must earn money from the market. Okay, आणि मार्केटमधनंच तुम्ही चैनी ज्या आपण करतो किंवा फॉरेनला जाणे वगैरे वगैरे ते तुम्ही करू शकता, कारण एवढा डिफरन्स आहे ना, six percent to fifteen percent. मार्केटमध्ये टिपिकली तुम्हाला पाच वर्षात पंधरा टक्के, चौदा ते पंधरा टक्के मिळतातच मिळतात. Okay, I am not talking about twenty twenty five percent, ते पण मिळतात इंडिव्हिज्युअल स्टॉक्समध्ये, पण त्याच्या तितक्या आपण वरती जायचंच नाही, because you are asking, you are just wanting to enter the market. त्यामुळे दोन इन्स्ट्रुमेंट्स आहेत मार्केटमध्ये, अपार्ट फ्रॉम पोस्ट ऑफिस वगैरे सोडून द्या, एक fix deposit which is fix इन्कमसाठी ठेवायचे. ओके, पुढच्या दोन वर्षाच्या खर्चासाठी त्याच्यात ठेवायचे आणि उरलेले सगळे पैसे जे तुमच्याकडे आहेत ते काढून आत्ता सध्या तुम्ही बॅलन्स म्युच्युअल फंडमध्ये टाका, ज्याच्यामध्ये तुम्हाला दहा ते अकरा टक्के ॲन्युअल रिटर्न मिळतं आणि obviously you get it every year डिव्हिडंडचा पण ऑप्शन आहे त्याच्यामध्ये. तर हा जो चार पाच टक्के जो डिफरन्स आहे ना, ओके, सहा टक्के ते अकरा टक्के, पाच टक्के difference compounding in ten fifteen years प्रचंड फरक पडतो. मग तुम्ही एक्सेल शीट, तुम्ही एक्सपर्ट असाल तर एक्सेल शीटमध्ये टाका एक टक्का डेल्टा डिफरन्स, दोन टक्के, तीन टक्के आणि पंधरा वीस वर्षानंतर तुम्ही बघा की त्याच्यात फिनॉमिनल डिफरन्स पडतो, एक्सपोनेन्शियली तुमचे पैसे वाढतील. त्यामुळे start with balance mutual fund to you know start with. आणि त्याच्यानंतर मग इंडेक्स ना म्युच्युअल फंड आहेत, नंतर काय इतरही you know sector mutual funds वगैरे आहेत. आणि त्याच्यामध्ये पैसे मिळाले ना की इंटरेस्ट ऑटोमॅटिक निर्माण होतो. तुम्ही जर जंपच नाही केले ह्याच्यामध्ये आणि स्वतः कोणाला पैसे वाढवायला तुम्ही दिले म्युच्युअल फंडाला, तो करत बसेल आणि तो पैसे मिळवतोय, fine, okay, as long as you are fine with that, it's not fine with me. कारण शेवटी तुमचे पैसे तुम्ही स्वतः शिकत शिकणारच नाही, तो माणूस तो माणूस शिकतो ॲट your capital. जो कोणी असेल तर तुम्ही स्वतः शिका ना, तुम्ही तुमचं स्वतः कॅपिटल वाढवू शकता. आणि it is fun and game actually, it is not rocket science at all. It is just ना migrating from six percent to another plus five percent, eleven percent, that is first year. आणि त्याच्यानंतर तुम्ही जसं मार्केट बघाल तसं you migrate from eleven percent to fifteen percent. त्याच्या तिसऱ्या वर्षी from fifteen percent to maybe twenty twenty percent. त्याच्याहून जास्त मार्केटमध्ये मिळत नाही. ओके, मिळालं तर तुम्हाला लॉटरीच लागते आणि ती कधीतरी लागते, दर दहा वर्षांनी एकदा लॉटरी लागते, नक्कीच लागते. तर असा तुमचा प्रवास झाला पाहिजे. आणि बेसिकली हे सगळं डिजिटल आहे, पोस्टात जा रे, नंतर अजून कुठे तुम्ही एन पी एसला, एन पी एसमध्ये पण टाकू शकतो. सो पार्टली तो टाकू, त्याच्यामध्ये typical nine nine point five percent मिळतं, नो डाऊट. पण एवढं मायग्रेट बियॉन्ड that ना, नाईन पॉईंट फायपेक्षा तुम्ही बॅलन्स म्युच्युअल फंडमध्ये टेन पॉईंट फाय मिळवता. Not that I am telling you N P S बंद करा, एन पी एस चालू ठेवा, पण फिक्स डिपॉझिट एक्स्ट्रा जे आहेत ना beyond two years of expenses, ते तुम्ही तुमच्या इंडिव्हिज्युअल अकाउंटमध्ये टाका. आणि मग तू सुद्धा you be independent financially, no, not that you are dependent now, but you should feel independent की उद्याचं काही झालं तर I know how to handle my money, I am not dependent on my mutual fund advisor किंवा कोणी financial advisor, I know everything. असं तुमचं पाच वर्षामध्ये तुम्ही सगळं शिकून घ्याल. It is not rocket science at all.
पण मग आता तुम्ही एन पी एसबद्दल बोललात. माझा स्वतःचा एक असा स्कूल ऑफ थॉट आहे की एन पी एसमध्ये at the end of retirement I don't get hundred percent money, चाळीस टक्के सरकार ठेवून घेतं.
हो. हो.
तर मला स्वतःला असा प्रश्न आहे की मी माझे पैसे सरकारकडे का ठेवावेत? मी ते मी असं म्हणत नाही की ते खर्च करावेत, पण मग ते मी सरकारकडे का ठेवावेत किंवा कुठल्या तरी तिसऱ्या माणसाकडे मी का ठेवू? मी पूर्ण शंभर टक्के माझ्याकडे घेतो आणि मग जर मी तेवढा एक्सपर्ट असेन ते इन्व्हेस्ट करायला तर मी इन्व्हेस्ट करीन किंवा I will hire somebody आणि मग मी त्याला इन्व्हेस्ट क करायला देईन आणि then I will enjoy the benefit out of that. So त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हो, नक्कीच. म्हणजे first step is to invest in N P S. Okay, if you are if you are so clear about की why to give to my government to invest, I agree with you. N P S असेल ते तुम्ही बंद करू शकता आणि what ever आपण सो फार राहू दे तिथे, उरलेलं तुम्ही किंवा तुम्ही विड्रॉल ऑप्शन असेल तर विड्रॉ करून स्वतः इन्व्हेस्ट करा. That is a greatest option.
या विचाराने मी इन्व्हेस्टच केले नाही एन पी एसमध्ये, असं आहे.
अच्छा, ठीक आहे, नाही केलं तर आता एन पी एसमध्ये जाऊच नकोस, नाही मग करूच
हां, म्हणजे अजूनपर्यंत आम्ही एन पी एसमध्ये केलंच नाही.
हा, म्हणजे याच विचाराने म्हणजे मला असं वाटतं की I feel insecure की मी जे काय सेविंग करतोय ते सेविंग मी दुसऱ्याच्या हातात भविष्य म्हणून का द्यावेत, त्याच्याऐवजी मी माझं कंटिन्यू करेन.
नको तू. हो, बरोबर आहे. हो हो that is perfect thought, no doubt about it. आणि कोणाला दिले तरी प्रॉब्लेम नाही, पण आता you are at this stage की आता you have to take care of yourself, because going forward you cannot say after another ten years की अरे बा ती कोणतरी बघते किंवा तो कोणीतरी बघतो. You take you know charge of your own money ना, आणि then you learn. जसं तुम्ही स्विमिंग स्कूलमध्ये पडल्यानंतर ऑटोमॅटिकली शिकता ना काही दिवसांनी, तसंच त्याच्यामध्ये it is no rocket science at all and you will feel so good about it. Feeling good is also fantastic you know idea about yourself की I am feeling good की I have invested and I have got this money, instead of somebody telling अरे तुझे एवढे वाढले, तेवढे वाढले. आणि हे तुम्ही नक्कीच एन्जॉय करायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला पीस ऑफ माइंड पण मिळेल. नाही तर मग काय होईल, तुम्हाला वाटेल की अरे त्यांनी आपल्याला खूप कमी रिटर्न दिला किंवा त्यांनी आपल्याला हे सांगितलं नाही म्हणून आपण मागे राहिलो, किंवा जो तुमचा जो कलिग तो स्वतः करतोय versus you are giving to somebody else. You will always compare ना. कम्पॅरिझन तर माणसाची जात आहे. You will always compare. तर you will feel good about it आणि you will find newer ways to invest. आता स्वतःच्या कंपनीमध्ये मे बी तू जिथे काम करतो तिथे इन्व्हेस्टमेंट होरायझन नसेल, पण जिथे तुमचे fix deposit, let's State Bank of India, अजूनही खूप खाली शेअर आहे, अजूनही आठशे रुपयालाच पडलेला आहे तो. त्याचं पोटेन्शियल दोन हजार आहे आणि मे बी नेक्स्ट दोन वर्षामध्ये तो दोन हजार जाऊ शकतो. सो असे बरेच शेअर्स आहेत किंवा ई टी एफ आहेत. To start with, you start with exchange traded funds. Mutual फंडाहून चांगला ऑप्शन आहे एक्सचेंज ट्रेडेड फंड, कारण म्युच्युअल फंडला कॉस्ट आहे कॉस्ट आहे ई टी एफला कॉस्ट नाही आहे. म्हणून तसं मायग्रेशन सुरू करा.
पण मग जी इन्व्हेस्टमेंट शेअर्समध्ये करायची आहे फॉर एक्झाम्पल, तर ती सॅलरीच्या किती पर्सेंट असली पाहिजे?
हां,
म्हणजे किती पर्सेंट करावे की?
पन्नास टक्के तर मिनिमम करायला पाहिजे. तुम्ही जर डबल इन्कम जर असेल ना, तुम्ही पन्नास टक्के तर मिनिमम करायला पाहिजे. अलोकेट करून ठेवा. Not that you invest immediately, invest at the right time. आणि राईट टाईम आत्तासुद्धा राईट टाईम आहे. गेले चार महिने, म्हणजे गेल्या सप्टेंबरपासून मार्केट पडलं आहे पडलं आहे मेमध्ये त्याचा बॉटम झाला, ओके, नंतर जूनमध्ये परत वरती गेलं, आता परत ना खाली गेलो होतो या महिन्यामध्ये, पण गेल्या दोन दिवसात परत वरती चाललं आहे.
ओके.
तर अलोकेट करा आणि over a period of time invest करा. आत्ता लगेच काय तुमच्याकडे दहा लाख शिल्लक असतील, दहा लाख एवढ्या मोडून लगेच काही टाकायचे नाहीत.
बरोबर.
दर महिन्याला दोन दोन लाख, तीन तीन लाख असं टाकू शकता तुम्ही. आणि चढत्या मार्केटमध्ये टाकले तर ते जास्त तुम्हाला फायदा पटकन मिळतो. जर फॉलिंग मार्केटमध्ये टाकले ना, तुम्हाला जास्त वर्ष थांबायला लागतं.
बरं.
जसं तुम्ही गेल्या सप्टेंबरपासून जसं पडलं मार्केट, ओके, मेला पडलं आहे, ओके, तेव्हा तुम्ही टाकले असतील लमसम का वीस लाख, तर तुम्हाला आता पुढचे चार महिने मार्केटमध्ये काहीच नाही झालं, ते चार महिने एक्स्ट्रा थांबावं लागतील.
हं.
तर तुम्ही आत्ता जर टाकले किंवा मार्केट जसं वाढेल आता तसंच तुम्ही टाकत गेले, आता सव्वीस हजारच्या पुढे मार्केट गेलं म्हणजे Nifty fifty, and that is the time when you you know put start putting the money, you know you will ride the full you know length of up to index going up to maybe thirty thousand Nifty fifty आणि B S E Sensex maybe crossing one lakh in next one year or even earlier than that.
बरोबर. हं. Okay.
आणि जेवढं मार्केट सप्रेस आहे ना आता गेले सहा महिने किंवा नऊ महिने, मार्केट जोरदार उसळी मारणार. ते कधी मलाही माहिती नाही, कोणालाच माहिती नाही, पण मारणार एवढं निश्चित मला माहिती आहे.
बरोबर.
मारणार आहे मला माहिती आहे, कारण I have seen ten cycles like this in last forty years, big cycles, not small cycles. Fifty percent.
पण मग आता तुम्ही तुमचा अभ्यास आहे म्हणून तुम्हाला माहिती आहे की ठीक आहे, when is a question mark, but definitely it is going to go up is known to you, कारण तुम्ही अभ्यास केला या गोष्टीचा.
Yeah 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 yeah
आता आमच्यासारख्या लोकांसाठी ज्यांनी अभ्यासच केलेला नाही आहे, आता कोविडच्या वेळेला एक सेंटिमेंट ड्रिव्हन शेअर ट्रेडिंग मी पण केलं होतं, ज्याच्यामध्ये सगळे हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीचे स्टॉक खाली पडले होते तेव्हा मी घेतले.
छान त्याचं एक दोन वर्षांनी खूप जास्त जवळजवळ हंड्रेड पर्सेंट ॲप्रिसिएशन झालं.
या
सो ते सेंटिमेंट ड्रिव्हन मार्केटमध्ये खेळणं मी पण केलं. पण आता एक चार महिन्यापूर्वी जेव्हा market was kind of a stable thing, तेव्हा काय घ्यायचं हा एक खूप मोठा प्रश्न असतो. आता तुमचा अभ्यास आहे, तुम्ही बॅलन्स शीट वाचता, अजून काय तुमचे स्टडी इन्स्ट्रुमेंट्स असतील ज्या बेसिसवर तुम्ही अभ्यास करून आयडेंटिफाय करता की बाबा इकडे जायला पाहिजे, तिकडे जायला पाहिजे. तसं आम्ही तुम्ही आधीचे काही डिस्कशन बघितले ज्यात तुम्ही म्हणलात की पंधरा मिनटं रोज तुम्ही दिलीत किंवा आठवड्यातनं दिलीत, it is good enough.
हो या या
आता त्या पंधरा मिनिटात काय करायला पाहिजे हे जरा सांगाल का?
त्या पंधरा मिनटात माझा चॅनल बघा आणि नोट्स काढा. मेन थिंग is notes काढा. तुम्ही एक डायरी बनवा आणि त्याच्यामध्ये नोट्स काढा की तुम्ही जे काय दहा पंधरा मिनटं बघितले आठवड्यातनं एक एकदा, काय म्हटलं त्याच्यामध्ये आणि ते आत्ता काय काय ॲप्लिकेबल आहे किंवा काहीच ॲप्लिकेबल नाही आहे असं असू शकतं. तर नोट्स काढा, तर तुम्हाला मॅक्सिमम फायदा होईल. You will digest it and then consume it. आणि एक्स मेन थिंग is आता साधारण तीस ई टी एफ्स आहेत. Okay, to start with at no your kind of level of experience, तीस ई टी एफ आहेत. त्याच्यापैकी आता I T E T F पडलेला आहे, जवळजवळ दहा ते पंधरा टक्के पडलेला आहे. किंवा T C S T C S at the bottom at maybe twenty eight hundred twenty seven. आता पडून पडून किती पडणार, सव्वीसशे, त्याच्यावर नाही. आता रिस्क रिवॉर्ड रेशो खूपच फेवरेबल आहे for to buy T C S or I T E T F. Okay, if you are little higher risk, maybe you can buy T C S, you can buy I T E T F with little less risk. पण घेण्यासारखं आहे, कारण आय टीला काय मरण नाही. आर्टिफिशियल इंटेलिजन्स येऊ नाही तर अजून काही येऊ, this you know these guys are no leaders of this companies are trained very much to drive the company upwards. आता थोडासा जर्क आहे आणि मार्केट जेव्हा सेंटिमेंट डाऊन असतं तेव्हाच घ्यायचं असतं. टी सी एसला सेंटिमेंट डाऊन आहे, दोन हजार लोक काढणार आहेत, तेव्हाच सेंटिमेंट डाऊन आहे, तेव्हाच तो घ्यायचा असतो. ॲब्सोल्युटली. आणि तेव्हा घाबरायचं नाही. Fear, throw the fear out of your mind. ज्यांनी फिअर थ्रो केलं ना तो नक्कीच जिंकला. आणि तुम्हाला एवढा हँड होल्डिंग हा चॅनल आहे, तर चॅनल बघत राहा आणि तुम्ही नक्कीच सक्सेसफुल होणार.
पण म्हणजे बेसिकली कळलं पाहिजे की तो घेतला कधी पाहिजे आणि विकला कधी पाहिजे.
विकला कधी पाहिजे? वीस टक्के झाला की विकून टाकायचा टू स्टार्ट विथ. आता आम्ही ठीक आहे शंभर टक्क्यापर्यंत वाट बघतो किंवा आता टी सी एस म्हणतात की फोर्टी फाय हंड्रेड जाणार, पण if you ask me, I will sell it at four thousand. I will not wait till forty five hundred. आता जर ट्वेंटी एट हंड्रेडला घेतला आहे, twenty eight hundred to no four thousand is almost fifty percent rise ना. I am happy about in fifty percent. I am not I will not wait for another ten percent to go up. Lot of people wait and then it falls. Like falling is very sharp, rising is slow, falling is very sharp. मग आपण आपल्याला वाटतं अरे आपण विकला असता तर बरं झालं असतं. ही फिलिंग कधी नाही आला पाहिजे. पन्नास टक्के घेऊन बँकेत तुमचा पैसा आला पाहिजे, म्हणजे तुम्हाला त्याची गोडी लागेल, नाही तर गोडी नाही लागणार. If you से की नाही नाही मी पीकला विकणार, तर ते गोडी लागणारच नाही, कारण मार्केट वरती जाणे आणि खाली येणे हा स्वभाव आहे मार्केटचा. त्यामुळे टी सी एस फोर्टी five जाईल फोर्टी फाय हंड्रेड आणि परत चार हजारला येईल किंवा थर्टी एट हंड्रेडला येईल. So you enjoy the fruits initially. आणि ही लो लो हँगिंग फ्रूट आहे. T C S is a low hanging fruit right now. एवढा टी सी एस कधीच पडला नव्हता गेले कित्येक ना वर्षामध्ये, आणि त्यांनी स्वतः बायबॅक केलं फोर्टी फाय हंड्रेडला टी सी एसने दोन वर्षापूर्वी. So they are having confidence in their performance आणि ऑर्डर्स.
आणि मग ट्रेडिंगशी रिलेटेड पुढचा प्रश्न, क्वांटिटी की व्हरायटी?
म्हणजे आता for example T C S आहे, तुम्ही म्हणलात की वीस टक्क्यापर्यंत प्रॉफिट आला की विकायचा.
हां, राईट. आणि वीस टक्के इन सिक्स मंथ्स.
मग आता सम
हां,
अच्छा, पण मग आता एका वेळेला तर काय फॉर एक्झाम्पल शंभर दोनशे शेअर घेणं शक्य नाही.
हो, राईट.
सो मी समजा जर पाच दहा शेअर पर मंथ असं घ्यायला सुरुवात केली तर फक्त टी सी एसवरच फोकस करून त्याचा बल्क बनवायचा का ॲट the same time त्याची क्वांटिटी कधी कधी कमी करून दुसरं कुठलं तरी पण बघायचं? म्हणजे एक कलमी कार्यक्रम चालू ठेवायचा का दुसरीकडे इकडे तिकडे पण लक्ष ठेवायचं?
नाही, दो दो दोन तीन कलमीचा का कार्यक्रम चालू आहे. इकडे जर तुम्हाला वीस टक्के मिळालं तर get out of the T C S and get into other stock which is follow other sector.
हं.
I T sector, everything will go together.
बरोबर.
त्यामुळे टी सी एसवरती गेला, इन्फोसिस जाणार, सगळेच वरती जाणार. So sell I T and maybe you can buy defence or maybe you can buy you know paper sector जो आत्ता खाली आहे, शुगर सेक्टर अजूनही खाली आहे. तर ऑब्व्हियसली मनी रोटेट करायचं. कॅपिटल आपल्याकडे लिमिटेड असतं, सगळ्यांच्याकडे कॅपिटल लिमिटेड असलं, किती जास्त असलं तरी लिमिटेड आहे, right? So rotate the capital in one year maybe three times. जसं आपलं इन्व्हेंटरी मुवमेंट असतं की नाही कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये, की इन्व्हेंटरी मुवमेंट तुम्ही किती वर्षातनं दोनदा केली का चारदा केली, जी चारदा इन्व्हेंटरी मुवमेंट करते म्हणजे <clears throat> तेच कॅपिटल परत परत फिरवते.
हं. हं.
Obviously they are efficient company ना. जी फक्त एकदाच करते that is non efficient company. तर तुम्ही दोनदा तर कॅपिटल चेंज म्हणजे रोटेट करायलाच पाहिजे मिनिमम.
हं.
तेवढी अपॉर्च्युनिटी येते मार्केटमध्ये. दोनदा तुम्हाला पिक्स, दोन पिक्स मिळतात, दोन बॉटम्स मिळतात. तर आत्ता आपल्याला दोन बॉटम्स ऑलरेडी मिळालेले आहेत, एक तर मेचा, त्यानंतर आत्ता ना या या महिन्यातला म्हणजे सप्टेंबर एंडचा.
हं.
हे बॉटम तुम्ही यूज करा आणि दोन टॉप्स, एक तर जून टॉप निघून गेला, जून टॉपला ज्यांनी विकले त्यांनी आत्ता परत घेतले, म्हणजे आत्ता जो घेतोय तो परत दोन महिन्यातच विकेल आणि दुसरा शेअर घेईल जो खाली येईल.
हं. हं.
कारण सगळ्या सायकल्स सिंक्रोनस नसतात, सेक्टर वाईज सायकल्स बदलतात. हा टॉपला आहे तर दुसरा सेक्टर बॉटमला आहे असं.
बरोबर. हं. हं.
So that you will come to know by experience. सगळ्या सेक्टरचा एक एक घ्यायचा. म्हणून मी ई टी एफ म्हणतो, तीस ई टी एफपैकी सगळे तीस ई टी एफ घ्या. कुठला जर तुम्हाला मायनसमध्ये दिसेल तो घ्यायचा, जो प्लसमध्ये असेल तो विकून टाकायचा आणि तेच कॅपिटल रोटेट करू शकता तुम्ही.
हं, हं.
That is most desirable thing. नाहीतर मग जो खाली आहे त्याच्यात दणकून कॅपिटल घालायचं, म्हणजे whatever you are saying.
हं.
आणि तुम्हाला समजा तुमचा समजा टोटल नो फोलिओ एक कोटीचा आहे, जर तुम्ही तीसमध्ये टाकला तर प्रत्येक item should not be more than three to five lakhs line item.
बरोबर. हं. हं.
Don't make position only in I T or don't make position only in pharma. तर असं नाही करायचं कधी.
आता आमच्या केसमध्ये आम्हाला काहीच माहिती नसल्यामुळे आम्ही mutual fund is a safe bet असं म्हणून एकाकडे पैसे देऊन गुंतवायला सुरुवात केली.
हो
त्या प्रकाराला आता जवळजवळ पंधरा वर्ष झाली.
हो
आता when we talk of equity आणि म्युच्युअल फंड, तर ह्याचा बॅलन्स काही असावा का?
हम्म.
का आता समजा मला बारा तेरा टक्के consistently year over year appreciation होतं आहे म्युच्युअल फंडमध्ये, तर तेच कंटिन्यू करावं आणि नको बाबा equity is not my cup of tea असं म्हणून सोडून द्यावं?
हम्म. नाही नाही it is बारा तेरा टक्के mutual fund is average income. Okay, typically you yourself, if you do within five years, you will start earning more than fifteen percent yourself in stock market.
Okay. Okay. Okay.
Okay, मी पंधरा to start with I will say पन्नास पन्नास टक्के तो म्युच्युअल फंड ठेवा, पण you start buying mutual funds fifty percent and you go into stocks, okay, A group stocks किंवा बी ग्रुप स्टॉक्स आणि फिफ्टी पर्सेंट आणि then you yourself will see की स्टॉक पडले, म्युच्युअल फंड पड पडले.
Okay.
म्युच्युअल फंडला कॉस्ट आहे दोन टक्के, स्टॉकला काय फक्त ब्रोकरेज आहे.
हं.
ओके, which is may be आता ब्रोकरेज तर पॉईंट एटी अठरा पैसे, बारा पैसे एवढं कमी झालेलं आहे. तर you can negotiate with your broker की मला बारा पैसे पर हंड्रेड असंच पाहिजे, माझा व्हॉल्यूम जास्त असणार आहे, त्यामुळे घेऊ मी, तर देतात ते. तर बारा पैसे कुठे आणि दोन रुपये कुठे?
पण मग पण मग एस आय पी थांबवाव्यात असं तुमचं सजेशन आहे का की?
हो, एस I पीने एस I पीने काय विशेष मिळत नाही तुम्हाला. You are doing S I P at the top as well as bottom. त्यामुळे एस I पीचं काय म्हणायचं, गरिबांना सांगणं म्हणजे ज्यांना काहीच माहिती नाही त्यांना सांगतात लोक एस आय पी करा, तुला काहीच करायचं नाही मग एस आय पी कर.
हं, बरं. हं.
पण तुम्हाला जर इंटरेस्ट, खरंच इंटरेस्ट असेल की to grow your money to wealth, then you should not do S I P.
हं.
You should accumulate in your account, which is trading account, and buy in bulk when market tanks, not that every month you are buying that.
हं. okay.
तो फॉ फॉल करतो तेव्हा एस आय पी तुम्हाला काय म्हणायचं फायदेशीर असते.
ओके. हो.
जेव्हा तो वरती जातो तेव्हा F I S I P तुम्ही म्हणजे you negate no your whatever you earn, you negate when the you know market is going up.
हं, हं. हां, म्हणजे ते आम्ही जेव्हा हा निर्णय घेतला तेव्हा ती आमची रिस्क मिटिगेशन स्ट्रॅटजी होती की we don't know anything in this field, so let us rest ex belief on somebody and then let him do the work for us.
नाही, S I हां नाही, एस आय पी काय आहे माहिती आहे का, सगळ्यात safest option to tell public is do S I P, की जास्त प्रश्न कोणी विचारत नाही.
हं.
पण त्यामुळे पण that is not the right way of doing things.
Okay.
म्हणजे त्याच्यातही पैसे तुम्हाला मिळतात चांगले, पण त्याच्याहून जास्त अपॉर्च्युनिटी पाहिजे आणि आपण एवढे शिकलेलो आहे, right? You know we can no obviously graduate in finance also, which कुठल्या कॉलेजमध्ये हा विषय शिकवला जात नाही आपल्याला.
हं.
जसं तू सांगितलं, बॅकग्राऊंड पण नव्हती, पण हे शिकायचं चॅनल ह्याच्यात सगळं प्लेन व्हायनेला आहे, nothing rocket science in my channel.
हो.
आणि सगळं तुम्ही बघून नोट केली तर तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील तुमच्या what ever no. आत्तापर्यंत मी जे काय सहा महिने केले ना, त्याचं मी आता कॅटलॉगचा व्हिडिओ करत होतो.
हं.
एक कॅटलॉगचा झाला व्हिडिओ, आता दुसरा कॅटलॉगचा उद्या किंवा परवा करेन किंवा आता तुम्ही आपला हा व्हिडिओ झाल्यानंतर करेन.
हं.
तर त्याच्यामध्ये सगळे तू आता जो विषय सांगतोस ना, सगळे विषय कवर्ड आहेत आणि you Can see की हा विषय कुठेतरी कव्हर झालेला.
okay.
Then you see all my videos आणि काय म्हणायचं रील्स, आणि you'll get answers of all of that.
हं.
आणि त्याच्याहून जास्त प्रश्न असेल तर obviously you comment on the on the video आणि I will reply to it.
हां. हं, हं.
तसं सगळे विषय त्यात कव्हर झाले. त्यामुळे फायनान्शियल इंटेलिजन्स हा अनफॉर्च्युनेटली भारतामध्ये कुठल्याही कॉलेजमध्ये शिकवला जात नाही. इव्हन एम बी ए फायनान्सला सुद्धा फक्त कंपनी बॅलन्स शीट आणि कॉर्पोरेट बॅलन्स शीट विचारतात. तुझी स्वतःची बॅलन्स शीट तू मॅप करू शकतो आत्ता कशी. एक बार तुझं एवढं एवढं ॲसेट आहे, ॲसेटमध्ये काय असतं, फिक्स नो तुमचं काय ॲसेट, त्याच्यामध्ये घर आलं किंवा अजून काय प्लॉट आहे किंवा अजून तत्सम आहे, ओके. त्यानंतर तुमच्या लायबिलिटीज काय आहेत त्या तुम्ही लिहा की तुम्हाला हा खर्च करायचा, तो खर्च करायचा वगैरे वगैरे. तुमची इक्विटी किती स्वतःची, ठीक आहे, तुझं जे सॅलरीतनं उत्पन्न आहे तर तुझी इक्विटी, पण इक्विटीपासून रिझर्व किती तयार झाला आहे. रिझर्व तयार कधी होतो, जेव्हा तुम्ही विकता घेता विकता घेता आणि ते फिक्स इन्कममध्ये ठेवता for the part of the time in market is up, विकून एफ डी करा, एक वर्षाची एफ डी करा. एफ डी कधीच करायची नाही असं मी म्हणत नाही आहे. मार्केटचा प्रॉफिट झाला की त्याच्या एफड्या करायच्या, ओके, आणि त्याच्यावर ओडी घेऊन सुहास काका तेच करतो ना, एफड्या करायच्या, एक एक कोटीच्या एफड्या करून त्याच्यात ओडी घ्यायचा, मग ते तुम्हाला पॉईंट फाय किंवा पॉईंट टू फाय पर्सेंट तुम्हाला लोन मिळतं आणि you are good to buy when your market tanks, not that you know you have to सगळ्या एफ डी मोडून ठेवल्या आणि मग मार्केट कधी पडते वाट बघायचं ना, असं नाही.
हं.
ओडी तुम्ही you can draw whenever you need it, तसं करायचं.
हं.
म्हणजे आणि ते काही वर्ष तुम्ही एक दोन एखादं वर्ष मार्केटमध्ये बाहेर बसायला शिकलं पाहिजे की मार्केट पडतंय पडतंय पडतंय, मग आता मला काही करायचं नाही, आत्ता काही करायचं नाही, मी अपॉर्च्युनिटीस्टिक आहे आणि why not, you should be opportunistic anyway ना. मार्केटमध्ये सगळेच अपॉर्च्युनिटी अपॉर्च्युनिस्टिक असतात, त्यामुळे बाहेर बसणं हे कॉमन मॅनला माहीत नसतं. तो सारखाच घेत असतो किंवा सारखाच विकत असतो. So that is wrong. त्यामुळे तुमचं ब्रोकरेज जात असतं, तुमचं टाईम पण जात असतो, तुम्हाला त्यातनं सो सो प्रॉफिट मिळतो, मे बी पंधरा टक्के सो सो हां फॉर मी, पण that is also good for you. Yeah yeah आणि पंधरा टक्के सी ए जी आर नाही, कुठल्या कुठे तुम्ही जाता लाईफमध्ये.
Yes, of course.
म्हणजे you are saying की ना how to create interest for your child, but तुला सुद्धा अजून इतका इंटरेस्ट येईल ह्याच्यामध्ये ना, आणि ह्याला काय टाईम लागतच नाही. तुम्ही आता एवढं ट्रॅव्हल करता, ट्रॅव्हलमध्ये सुद्धा सुद्धा तुम्ही हे करू शकता. कुठूनही जगाच्या कुठल्याही कोपऱ्यावरून. आता Deepika has gone to U S, she is doing from there, maybe day and night. तिला नाईटला तर चांगला टाईमच मिळतो, मार्केट उघडतं तेव्हा. <laughs> Anywhere you go, you can always do it. Not that you have to do it, पण ॲटलिस्ट एक ग्लान्स, दोन मिनिटाचा ग्लान्स टाकू शकता, आज मार्केट काय आहे असं. मग आज उघडायचं का नाही फ्युचर, का नाही उघडायचं असं.
मग आता आपण जेव्हा शेअर ट्रेडिंग, आता मी जेव्हा मित्र बघतो तेव्हा ते लोक रिस्क प्रोफाईलबद्दल बोलतात की माझं I am risk averse person or I am very I am a person who likes to take risk.
हम्म. हम्म. हां.
माझं स्वतःचं ओपिनियन असं आहे की जसं आपलं एज वाढतं तसं आपला रिस्क प्रोफाईल चेंज होतो.
हम्म.
म्हणजे आता मी माझा दहा वर्षापूर्वीचा मी बघितला तर मी कदाचित जास्त रिस्क घेतली असती. आज मी थोडा विचार करतो, maybe ten years down the line when I am nearing to my retirement age, माझी रिस्क घ्यायची ॲपेटाईट अजून कमी झालेली आहे. Not because I have फायना म्हणजे इनसिक्युरिटीज आहे, पण एक in general because of the age I feel की ती रिस्क टेकिंग ॲबिलिटी कमी होते. तर अंडर सच सिच्युएशन आपण जेव्हा हे सगळं मार्केट्स आणि हे सगळं बघतो तर हे सगळं फॅक्टर आउट कसं करायचं या सगळ्या गणितामध्ये, की माझी रिस्क टेकिंग ॲबिलिटी कमी होतीये तर ते कसं ॲडजस्ट करायचं?
तुम्ही दोघांच्या इंडिव्हिज्युअल बॅलन्स शीट्स मांडा. ओके, तू तुझी मांड एक्सेल शीटमध्ये, तू तुझी मांड. ओके, ज्याच्यामध्ये तुमचा एक अकाउंट असेल की इन्व्हेस्टमेंट अकाउंट आहे, त्या इन्व्हेस्टमेंट अकाउंटमध्ये तुमची बॅलन्स शीट वाढत जाते, तुम्ही श्रीमंत होत जाता. आता तुझं समजा टोटल काय म्हणायचं ॲसेट व्हॅल्यू पन्नास लाख आहे किंवा दोन कोटी आहे, तर ती कशी तुम्ही चार कोटीमध्ये कन्व्हर्ट करणार in next five years, fifteen percent per C A G R. आणि दुसरा अकाउंट पाहिजे फॉर the ऐश of every year. Okay, ज्याच्यामध्ये तुम्ही फॉरेन ट्रिप्स करू शकता, काय वाटेल तो खर्च करू शकता विदाउट थिंकिंग एनिथिंग. तो ट्रेडिंग अकाउंट पाहिजे ज्याच्यामध्ये तुम्ही ट्रेड करा. टी सी एस पंचेचाळीसला गेला की विकायचाच, किंवा चाळीसला गेला की विकायचाच. इन्व्हेस्टमेंट अकाउंटमध्ये टी सी एस पंचेचाळीस गेला ना मी विकणार नाही, it is going to go further high, maybe it will take five years असं. तर एका अकाउंट अकाउंटने तुम्ही बॅले बॅलन्स शीट वाढवा तुमची, दुसऱ्या अकाउंटने तुमचा पी एन एल करा. पी एन एलमध्ये काय, सॅलरीमध्ये तुझं income, main income, other income काय तुझं आत्ता शून्य आहे. अदर इन्कमचं लाईन आयटम चालू व्हायला पाहिजे प्रत्येक वर्षी, काहीतरी अदर इन्कम तुला यायला पाहिजे. मे बी कॅपिटल गेन तीन लाख असेल, पाच लाख असेल किंवा एक लाख असेल, माहीत नाही. Same thing for you, other income यायला पाहिजे की over a period of next ten years when you want to retire, quit, you can say की other income is equal to my revenue, salary. तिथपर्यंत तुम्ही पोचाल मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केलं तर, आणि that is the time you will feel hurray, I am free of you know all the responsibilities of the company as well as I am free of all the responsibility from my family. तुम्ही इंडिपेंडंट हो फायना, मग तुझी रिस्क टेकिंग ॲबिलिटी अजून वाढेल की I am having enough cushion, more than required cushion, so now I can take more risk. आणि पैशाकडून पैशापासून पैसा बनतो तो असाच बनतो ना.
तुम्ही मिनिमम काहीतरी तुमचं कॅपिटल टाकलंच पाहिजे. मग ते वाढतं, मग ते अजून वाढतं, मग ते वाढलेलं तुम्ही परत राईट टाईमला टाकता, मग परत ते वाढतं असं. सो that is a Sai verse काय म्हणतात, व्हिशियस सायकलच्या ऐवजी व्हर्च्युअस सायकल बनते. आत्ता कसं आहे, तुम्ही व्हिशियस सायकलमध्ये आहात किंवा टाकू का नको, टाकू का नको, त्यामुळे तुम्ही निगेटिव्ह सायकलमध्ये. F D gives you negative return, okay, based on inflation. त्यामुळे come out of this vicious cycle to virtuous cycle.